ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वाढ, पगार आमच्या हक्काची, पगार वाढ, पगार आमच्या हक्काची, घेतल्याशिवाय राहत नाही. आरोग्य मित्र एकजुटीचा विजय योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना यामध्ये आम्ही गेले 10-12 वर्षापासून आरोग्य मित्र म्हणून काम करत आहोत. पण आम्हाला जे वेतन दिलं जातं ते किमान कायद्यानुसार वेतन दिलं जात नाही. अगदी तटपुशा कमी वेतनावर आम्ही कार्यरत आहे. तर आमचा हा संप जो आहे 18 फेब्रुवारी 2025 पासून संपूर्ण राज्यभरामध्ये चालू झालेला आहे की आमच्या जे मागण्या आहेत की आम्हाला किमान कायद्यानुसार वेतन देण्यात यावे, दरवर्षी 10% वाढ करण्यात यावी, जे काही पेट्रोल अलाउन्सेस आहेत ते देण्यात यावे, आवश्यक ज्या आजारपणामध्ये रजा दिल्या जातात त्या रजा देण्यात याव्या. त्यासाठी आम्ही या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन करत आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन संपूर्ण राज्यामध्ये असं चालू राहणार आहे. तरी आमची वरिष्ठांना विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि जसे आम्ही 10 वर्षे गरीब रुग्णांना सेवा देत आलो, त्यांना मदत करत आलो, ते आम्हाला पुन्हा कामावर जाण्यासाठी त्यांना आम्हाला मदत करण्याची संधी द्यावी. आमची हीच मागणी आहे वरिष्ठांकडे की आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
किती दिवस झाले तुम्हाला?
आज आम्हाला जवळपास 4 दिवस झालेले आहेत आणि संपूर्ण राज्यामध्ये आंदोलन चालू आहे.
आतापर्यंत किती कोणी भेटले का तुम्हाला?
आतापर्यंत एक आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या चर्चा चालू आहेत, पण आम्हाला जे मागण्या आहेत आमच्या त्या अजून पण पूर्ण झालेल्या नाहीत, त्यामुळे आमचा हा संप चालूच असणार आहे.
संप किती दिवस चालणार आहे?
संप हा आमचा जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हा आमचा बेमुदत संप चालू असणार आहे.
आज आम्ही इथं उपोषणाला बसलेले आहे सगळे आरोग्य मित्र. तरी आमची
काय प्रमुख मागण्या काय आहेत?
आरोग्यमंत्रीशी आमची प्रमुख मागणी आहे की आमची जे मागण्या आहेत ती प्रमुख मागणी आमची वेतनवाढ करण्यात यावी आणि आमचे जे आरोग्य मित्र जे नाशिकचे आणि दुसरे आरोग्य मित्र ज्यांना पदावरून काढण्यात आलेले आहे त्यांना जॉईन करून घेण्यात यावं.
उपोषणाला किती जण बसलेले आहे तुमचे कर्मचारी?
आमचे जवळपास सगळे कर्मचारी उपोषणाला बसलेले, पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण प्रत्येक जिल्ह्यामध्ये बसलेले आहेत.
नाही, HINGOLI इथे तुमच्याकडे किती आहे?
HINGOLI जिल्ह्यामधले जवळपास सगळेच आरोग्य मित्र आम्ही संपावर गेलेलो आहेत आणि बेमुदत संप करण्याच्या याच्या प्रयत्नात आहोत.
HINGOLI जिल्ह्यामध्ये किती आरोग्य मित्र आहेत?
आरोग्य मित्र टोटल 17 आरोग्य मित्र आहेत. त्यापैकी आम्ही 14 संपावर आलेलो आहेत. एक नवीन आरोग्य मित्र जॉईन झालेले आहेत.
नाही, तुमचे जे मित्र आहे कोणकोणते पदावर कार्य करते?
आमचे सगळे आरोग्य मित्र याच पदावर कार्यरत आहेत HINGOLI जिल्ह्यामध्ये.
14 जण आहेत.
तुमची संघटना आहे काय?
आमची पूर्ण महाराष्ट्रभर संघटना आहे.
अच्छा.
C2 संघटना आहे. त्याच्या संलग्न आम्ही सगळे आज एकजुटीने पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही हा आंदोलन करत आहोत.
ठीक.